नमस्कार शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम माझा परिचय. माझं नाव वैभव मोरे, मी कावेरी सीडसाठी बीड जिल्हा प्रतिनिधी म्हणून काम पाहत आहे. तर आज आपण आहोत बाबळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी. या ठिकाणी आपण कावेरी सीड्स कंपनीचं KCH 36 हे वाहन दिलं होतं. तर येथील शेतकऱ्याचं आपण नाव आधी विचारू. तुमचं नाव, गाव सांगतो.
माझं नाव ज्ञानेश्वर नामदेवराव जगताप, राहणार बाबळगाव, तालुका माजलगाव, जिल्हा Beed.
Mobile number?
Mobile number 9373453438.
बरं, आता तुम्ही जगताप साहेब ही बॅग लावली 36 नंबर. किती बॅग आहे सगळ्या?
8 बॅग आहेत.
8 बॅग आहेत. काय वाटतं तुम्हाला या बॅगाबद्दल सध्या?
चांगले आहेत ना, नंबर एक मस्त आहे सगळे.
सध्या बोंड हे जर बघितली तर बोंड साईज एकदम मोठी.
मोठी साईज आहे, वेचायला सोपं आहे आणि पुन्हा किडकं नाही.
किडकं नाही आहे. तुम्ही बघू शकता सध्या पहिली वेचणी चालू आहे. पूर्ण झाड बघू शकता, 5 पाकळ्याचं बोंड आहे आणि वेचा अत्यंत सोपं आहे.
किडकं बोंड नाही एकदम सध्या.
म्हणजे थोडं सुद्धा खाली राहत नाही, टोचत नाही.
नाही नाही.
एका पाकळीमध्ये जर विचार केला 1 2 3 4 5 6 7 8 8 9 8 9 सारख्यात. तर एकंदरीत जर विचार केला 6 ग्रामच्या आसपास बोंड आहे, 6 ते 6.5 ग्राम. तर काकू वेचणी करत आहे तिथं.
हां,
काकू, तुम्हाला काय वाटतं या बॅगबद्दल? वेचाय कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
नाकट्या बिकट्या टोचतात का असं काही?
नाही टोचत, नकटे नाही टोचत, काय नाही.
बरं, म्हणजे दिवसाला 80-100 किलोपर्यंत तुम्ही वेचू शकता, असं म्हणजे दुसरं काय नाही समजा.
हो, हेच. हां. हां हां.
व्याचा अत्यंत सोपं जाईल, म्हणजे बोंड बी एकदम मोठं आणि किडकं बिडकं दिसतंय कुठं?
हां. मस्त. किडकं नाही, मोकळं या, वजनदार या. चांगलं.
तर आपल्यासोबत येथील दिंदूरचे रिटेलर बी उपलब्ध आहेत, मैत्री कृषी सेवा केंद्र, ह्यांना सुद्धा विचारू. तुम्ही आता पाहताय कावेरी सीडचं 36 नंबर, तुम्हाला काय वाटतंय थोडक्यात?
आमच्या घरी पण लावलेलं आहे. घरी पण आमचे 4 बाय 2 लागवड आहे, यांची सगळं लागवड आहे. तर आमच्या याच्यापेक्षा जास्त बोंड आहे आणि याचायला पण सोपं आहे एकदम हे.
हां,
हं.
आणि प्रत्येक पाकळीमध्ये 8 9 8 9 साखऱ्याची सरकीची आहे आणि
पाच पकड.
तर
5 पाकळ्याचं भरपूर बोंड आहे याच्यामध्ये.
70% बोंड जर विचार केला, 5 पाकळ्या जवळजवळ बोंड आहे. तर व्याचा अत्यंत सोपा आणि वजनदार कापूस, उत्पादन ह्यांना चांगलंच निघणार आहे. येणाऱ्या हंगामात जास्तीत जास्त शेतकरी बांधव कावेरी सीड्स कंपनीचं 36 नंबर हे वाण आपल्या शेतात लावून अधिक उत्पादन घ्यावं. आणि तुम्ही इतर बांधवाला काय सांगू शकता या बॅगबद्दल?
काय नाही, लावायला काय हरकत नाही. कोरडवाहू नाही, बागायतीला सुद्धा चालतंय.
दोन्हीसाठी सुटेबल.
हां, दोन्हीसाठी चांगलं राहतं.
तर शेतकरी बंधून गेल्या वर्षीही त्यांनी लावलं होतं 2 पॅकेट, ह्या वर्षी त्यांनी 8 पॅकेट केलेत. निश्चित त्यांना गेल्या वर्षी चांगला आवरेज आल्यामुळं ह्या वर्षी त्यांनी केलेले. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी हा वाण आपल्या शेतात करावा एवढं बोलतो. आणि तुम्ही बघू शकता इकडे त्याची फुटण्याची पद्धत वगैरे पूर्ण बघितलं तर तुम्हाला कळून येईल की एकदम जबरदस्त झाड फुटलेलं आहे. आणि याचं सुद्धा अत्यंत सोपं आहे, असं पाकळी एकदम
काय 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 राहत नाही मागं.
पाकळ्या आला देतात.
काहीच राहत नाही, एकदम असं क्लिअर निघत आहे.
नक्की टोचत नाही मागं, किडकं नाही, काय नाही.
चालतं, धन्यवाद.